Avchitwadi.
हो deputy चला ना राव.
आलो बाबा आलो. लय दमच निघत नाही, लय दमच निघत नाही.
काय आमचे लग्न झाले का नाही? आयला त्या बिचाऱ्या वहिनीला.
काय नसतंय भाऊ तिचं.
नाही नाही लय नाही नाही
हा वाद लावून देशील आमच्यात. काय नाही म्हणत बाई तुला, तुला काय नाही म्हणत, ते बोलणं तेच आहे.
नाही नाही तुमचं
जा आतमध्ये, चहा नाही प्यायचा आता आम्हाला.
जीव आहे तुमचा.
चहा प्यायला येऊन आग लावीन तू. चल भाऊ चल,
अहो जीव आहे बाबा, पण एवढा वेळ कुठं?
रानात चाललोय, रानात येतो.
हरभरा आला अन्नाचा. हा ना हा ना. तर कांद्याला एवढं पाणी deputy, पाणी आहे पण लाईट पुराणा बुवा.
सदा भाऊ जेवल्यावर लय कटाळा आलता, कारण मी येणारच नव्हतो. आता तुम्ही हाका मारली म्हणून आलो खास.
आम्ही अहो आम्ही येतो तुमच्या वावरात चक्रा मारायला. भेंडी म्हणू नका का ऊस म्हणू नका, माग बिब
आम्ही कुठं नाही म्हणतो, पण आम्ही आलो कटाळा येऊन आलो असं मला म्हणायचं. इकडून एक पाणी घेतो.
बिबट्या आणायला येत होता आम्ही. हा कांदा आहे पण भावाचं लय आता पार भावाने रडकुनी आणलं, पार बारावर आला. हा ना, पाणी एक द्यावं लागन, टिपाट फिरावं लागन. माना आहेत ना जिरल्या ना मग जरा कांदा आणखीन थोडं रस उतरन, पोसन थोडा रंगी.
झाले कांदा लई पोचला रे.
हा हे छोटली कुठं घालायची मग?
होय गोलटी होय.
हा त्याला भावना पिऊ
अरे पण यावेळेस कांदे चांगले पैसे झाले बरं का झाले लोकांचे.
लय झाले, पण आता आपले होते का
आपले काय व्हायचे काय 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 गाडी लय भारी होते. सदा भाऊची गाडी, सदा भाऊ वतनदार घराणं आपलं.
कोण? हा
हा
शावी बी श्यामे त्याला
आहे का असं काय बंधन काम आहे बा सदा भाऊचं. कुशाला गाडी चावी ठेवून कोणी ठेवून का इथे गाडी
कुठं गे कुठं गेले काय नाही विसरून टाकती खाली
असं आहे तर deputy बी दिसते सोबत.
काम करतेत काहीतरी, काँग्रेस उपटीत का काय?
हम्म चल काय करायचं आपल्याला, चल जाऊ दे.
ए श्याम्या गाडी लपून ठेवायची का रे?
काय याडा आहे का तू? अरे ते साधा भाऊ वतनदार घराणं आहे, ते चड्डी ढोयचं नाही आपलं. चल
नको, आधीच हुक तुटायला लागली.
मग चक्कर मारायची का एखादी?
हा
चक्कर मारायची
चक्कर मारण्याऐवजी लपून ठेवून आपण त्यांची हेंगल घेऊ ना. चल हा हा चांगली ताळी लावू.
नाही नाही तरी कुठं चोरायची आपल्याला. पाहू काय होते मजा, मजा काय होती पाहू. चल लव चल मी पाहतो.
बघत येत का बघत येत का बघ.
घे चल. आडून आडून गेला, आडून गेला, आडून इकडे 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 आडून गेलो. बस बस बस, स्टँड लाव, स्टँड लाव.
चल.
पान बघा deputy किती थर साचलाय बघा ह्यो. पानगळ म्हणजे खत तयार होते त्याला. आपलं आहे ना आयुर्वेदिक जांभळे.
जांभळे आले काय?
त्यांना कशाला बोलवायला पाहिजे? बिगर बिगर आवतण्याचे ते पाईपाव पाहिजे शिंजाल्या फुटला इथं
वरता पाकले बाबा.
अयो
पाईप.
इकडे होय रे, नका त्याला काय कुठं नाही करून
अय, त्याच्यानी तर पाईप आहे ना जोडायच्या सुद्धा लायकीच राहायच नाही. तू तर फार भोगाच करशील त्याचा.
हा मग साफ करायचं ना मग ते, एवढं काय
मागे थांब.
कुठं नाही कुठं नाही करून
ठेवलं कचरा करून.
अय ओलाव्याला ते पान तसेच हे बघितले का किती आहे थर हातभर थर आलाय.
ठेवता
एक नंबर आपली नैसर्गिक जांभळ राहते मार्केटला, एक नंबर इकाते.
नाही. जांभळं दरवर्षी लय, यंदा लय बारा आलाय पण बरं.
हा बारा आलाय मग त्यालाच पाण्याचं ड्रिपच.
तुम्ही काय
जांभळ आले नाही अजून,
हा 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 जांभळ
आता बारा आला
आम्हाला वाटलं जांभूळ आलं म्हणून आम्ही आलो.
हा
हा ना. अय जांभळ्या अजून दोन महिने टाइम आहे त्याला लगेच. हा
चल बाबू गोम गोम.
सदा भाऊ,
अरे माया वावरातली गोम मला नाही चावत, माया बरोबर नको गोमी करू.
सदा भाऊ आपल्यासाठी येते ना हे जांभळं खायला येते, त्यांना माहिती आहे सर जांभळं नाही सारा येतं माहिती आहे.
आ? नाही आता बार आलेला आहे, बारात या.
येस सुगंधाताईने काहीतरी काम सांगितलं, सुगंधाताईने काहीतरी काम सांगितलं असं तसे
हा
हो नाही हो,
नाही यायचे. मग
ती तर नाही, ती गेली तिच्या नवऱ्याकडे आता.
गेले
हा का सगळ्या
हा आज
सुटले बिचारे तुमच्यापासून सगळ्या सगळ्या त्याच्यामुळं
खबरा माहिती यांना. ती तिच्या नवऱ्याकडे गेली म्हणून तुम्ही इकडं आले होय.
हिने परत
म्हणलं कोणी असलं असलं पावा इकडं.
हा बोऱ्या मुस्काड फोडीन कोणी इकडं असावं म्हणजे.
बरं चला मोटर चालू केली ना,
अहो म्हणजे कोणी गडी माणसं आहेत का बुवा, काय चाललंय काय नाही पाहायला आलो आम्ही आपलं असंच.
आईचा नालायक वतनदाराचं इकडे लपडे लुपडे कारण नाही माझ्या वावरात. ते पहिलाच कांदा कुत्र्यांना का रावदाळ आहे.
झाल्या
अय उठ आल्या तू चलाय त्याची नुसतीच झेल धरायला राहतो.
चला चला आम्ही आलो मोटर चालू करायला सदा भाऊची
मोटर चालू केली इथं.
केली का मग?
केली.
चला deputy. तू लय मोठा टांगा टाकू नको. तू कांद्याचं आहे ना दहा पाच किलोच्या आईला वडा लावशील.
नीट रे, इकडे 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 चल.
तुमच्या सोबत हिंडाव कडे साधा भाऊ साधा का ताश राव मला.
आलते काय आले तुम्ही? तुम्हाला कोणी आवाज
तर सीता नाही ये त्या deputy वर उभेच. या वाफ्यातलं पाणी या वाफ्यात जात नसतं पुढल्या वेळेस. यांनी सपाट करून टाकला वरून मला.
बायकोचा फोन करते, दोन मिनिटं बाहेर गेलं पण
कांदे काढायला आले साधा भाऊ मला लावता का रोजानी.
अयो
हा तुला लावितो रोजानी.
नीट चला नीट चला चला
चला आयो
आई ते निघले कांदे हा पायानी
गावायला घेतले.
घ्या घ्या.
नाही ते.
नाही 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 वावरातून मोकळ्या हाताने जाऊ नका तुम्ही. आणि deputy
<laughs>
हा
लयच वहिनींचे फोन येतेत राव, लय जीव दिसतोय राव तुमच्यावर.
जीव नाही आता तिच्या डोक्यात जेवायला काय होणार
अहो त्यांना वाटत कमून येईनात कमून येईनात गुंगरा देऊन ते कुठे गेले नसते.
नाही नाही तेवढा विश्वास आहे.
तेवढा विश्वास नाही माणसावर मग विश्वास आहे. विश्वमित्राला सुट्टी नाही झाली. आणि काय आलंय deputy असा भरदार चिकना चोपडा कोणी जाळ टाकीन वाटत वाट वाटत माणूस तसा आहे ना.
तुम्ही येऊ का काय मनात ना घालून देऊ मंडळी
सदा भाऊ
नाही नाही नाही
नाही
या असं कमून झालं, एक मोठा एक बारीक.
अरे खालीवर
नाही नाही तो श्यामे आणि ह्यो जाले जरा खोराकात कमी पडली त्याला.
आणि ह्यो झाले झाले फरक आता कमी पडला.
नाही नाही, हे वरून व्यवहारचा आणि वाप्यातला आहे.
हा मग तो वरून व्यवहारलाच आहे श्याम्या, तू वाफेतलाच आहे आणि येरी बसल्या वाफेतला आहे तो कोरडा राहतो बऱ्याच वेळा.
जा जायला तू आता.
भरू भरू भरू.
झाली त्यांची सोय झाली आता.
deputy गाडी कुठं आहे?
तिथे लावली त्यांनी गाडी.
गाडी इथंच लावली म्हणजे इथंच लावून असं तर गेलोय.
याला पांढरे मुळीचे औषध जादा सोडलं होतं का श्यामे?
ए कुर कुर
अय पांढरी मुळी गाडी कुठे?
हम्म कुरकुरा घेऊ कुर का कोणाची?
गाडी
आम्ही नाही आणली.
गाडी कुठे रे?
कोणाची?
चाष्टा करणार ते गाडी, आम्हाला जायचंय.
तुम्ही कधी घेतली होती? तुमच्या नावावर कधी गाडी होती?
आम्ही नाही मग नाही ना, आम्ही नाही आणली आज.
तुम्ही आयुष्य तो आम्ही नाही घेतली.
पाय पाय आलो तर आम्ही पळत.
पायी पायी आलो.
अरे बैलगाडीच्या धुऱ्यावर बसणारे तुम्ही ती गाडी बघा. तुम्ही गाडी माझी गाडी कुठे
सदा भाऊची गाडी ते लावली त्यांना, आम्हाला जाऊ नका जास्त करू.
तुमची गाडी?
हा
ए, आपल्याला काय करायची यांच्या गाडीची?
आम्ही आलो तेव्हा गाडी नव्हती सदा भाऊ इथं.
नव्हती?
हा
उडून गेली का काय गाडी?
कशी होती
दे ना बालक दुसरे.
गाडी
गाडी? ना
सदा भाऊ खरंच नव्हती deputy. अहो आम्ही आलो आणि तसेच पुढे वावरात तुम्ही दिसले. आम्ही काय भाऊ गाडी कुठं होती?
बहुतेक तुमची गाडी एकटीच गेली घरी.
हा हा
ती म्हणली असं
तुम्ही आणली होती का पण?
हा,
नाही नाही गाडी मला वाटलं होतं वाजंत्र्याचा आवाज आला, एखादं तिचं लग्न लागलं असेल, गेली असेल नवऱ्याबरोबर.
मालक लागले. हा गाडी गेली.
होय चालेल.
हा गेली असेल गेली.
गाडीचं लग्न होतंय का रे श्यामे?
हा होतंय होतंय गाडीचं लग्न आणि तिची चावी तिची सोय लावली नाही तर तुमची बी लग्न तुमची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात.
ए, बळ काय
झाल्या येडाय तू. वतनदार घराण्याची गाडी करत असतील लग्न, आपल्याला काय माहिती.
आपल्याला नाही.
बुलेट संघ आहे का?
तुमचं लग्न आहे ना
गाडी
आ, आ,
ते वरात
कुठे? गाडी कुठे?
आ, आ, सांगतो.
कुठे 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 मग कुठे कुठे?
पुढे गाडी
आम्ही नाही लपेल तुमची गाडी.
deputy नाही नाही ते ते तसं नाही.
धर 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 त्याला बोट आहे ना त्याचा. कुठे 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 गाडी?
अरे नको नको deputy, चेष्टा केली चेष्टा केली चेष्टा चेष्टा.
कुठे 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 पण
इथे इथे पलीकडे
पलीकड
घे गाडी कुठे?
पलीकडे
दाखव, चल पटकन
पलीकडे पलीकडे.
चल गाडी
पटकन
आला लपायला आपण दोघं बोट मोडाय मग एकट्याच.
गाडी घेऊन ए चल गाडी पलीकडे कुठं?
ठीक आहे इथे इथे पुढे इथं जायला
कुठं
बारवाच्या पलीकडे लावली काय थेट?
इथं होती ना.
बारा सोडली काय? कुठे
कुठे
जायला इथंच लावली होती ना,
हा इथं होती.
दे
मग गाडी कुठे गेली?
लावली होती?
रे, जास्त करू नका, द्या पटकन.
जमिनीत गेली का वर उडाली? गेली स्वर्गात.
अहो नाही ना सदा भाऊ, इथंच लावली होती आम्ही.
श्याम्या नाही ना इथंच लावली होती तुम्ही
नाही,
अरे मग सदा भाऊ तळतळले ना, मग टोले खाता तुम्ही.
नाही हो तू आले तर काय नाही.
मग द्या ना कुठे?
गाडी दी.
चावी तुझ्याकडं
गाडीला ठेवली होती चावी.
आईला
म्हणजे यांनी गाडी पक्की लांबवलेली.
ए भांगरे
नाही हो सदा भाऊ, आम्ही मस्करी केली, इथं आणून लावली आणि तुमच्याकडे आलोच फक्त, म्हणलं बघू काय होतंय.
हा
बघू काय होतंय. सदाभाऊच्या म्हणजे काय कपाळात जात्यात का कुठं का काय बघा.
ए पटकन सांगा ना कुठे गाडी?
अहो नाही लावू deputy.
गाडी गेली कुठून इथून? तुम्ही काय चेष्टा केली? तिथं गाडी लावून यायची इथं पोरं बिरं खेळत असतील तर कोणी आत टाकली का काय काय माहिती.
श्यामेन झाल्या गाडी बघा, गाडीची सोय लावा. गाडीला अजून नवं नाही फिटलं, तिथं वर्ष नाही झालेलं गाडीला.
हो आम्ही घेतलीच नाही, इथे लावली होती भाऊ. तुम्ही तुमची
चट गाडी आणून
तू तिथून हलवलीच का?
हा यो मानला आपण आहे ना सदा भाऊ सदा भाऊची गंमत करू चम्मत करू.
ए ए मी मी कप मी नाही म्हणलो, तूच म्हणलास.
तुम्हाला गवळी साहेब तालुक्याचे साहेब पोलीस स्टेशनचे त्यांना फोन लावितो आणि तुमच्या गाडीची सोय माझ्या गाडीची सोय तुमच्याकडून करून घेतो.
येते गाडी ते आपण
गाडी तुम्ही गाडी बाकी माहित नाही नाही हो नाही हो काय ते गाई बाण्यावाला ना.
अहो नाही हो, अहो ऐका ना, आम्ही कधी घेतली चोरली नाही आम्ही गाडी लावली, कुठे गेली आम्हाला काय माहित.
तुम्हाला कोण सांगितलं कोण सांगितलं गाडी गाडी कोण सांगितलं घ्यायला तुम्हाला?
अयो
माझ्या गाडीची काष्टा करायला तुम्ही काय माझ्या बायकोच बाहेर आहेत का?
सदा सदा भाऊ
अहो चला कुठे deputy कुठे जात? अहो चट आणायला कुठून आणि ते माय ए गाडी सोय लावायची माझी.
ए गाडी घेऊन
कुठून आणायची?
जमलेत ना काही माय माग मी जाईन सरळ पोलीस स्टेशनला सांगून ठेवतो.
आणायची आणाय
तिथं लावली होती आम्ही तुमच्या रानात, आम्हाला माहितीये का?
तुम्ही कशाला चावी ठेवली गाडीला मग?
आमच्या रान अय माया गाडीला मी चावी ठेवीन नाही तर चाक उलटे करून ठेवीन.
ए
तुम्हाला कोण निमंत्रण दिलं तर माझ्या गाडी पैसे यायचे
आम्ही नाही पाहिली गाडी, आम्ही नाही पाहिली गाडी, आम्हाला काय
श्याम्यानी श्याम्यानी
नाही?
माहित कोणी.
हाय deputy यांनी गाडी नाही बघितली, लगेच फोन लावतो पोलीस स्टेशनला.
हो नको.
पुढे काय चेष्टा करते ते गाडी आणते. चला ए, आण रे गाडी
तर बघितली नाही म्हणतो का रे गाडी बघितली नाही?
अयो अयो
पटक्याशी गाडी घेऊन.
अय बाकी इकडे बोंबलत कोणी चालले आमच्या बरोबर. गाडी बघा माझी आधी तुम्हाला सांगितलंय त्या सतरा वेळा.
बघ बघ बघतो ना आता लगेच कसं काय सापड, कुठं जिथे ठेवली ती आता नाही सापडली, मग काय करू आता?
अरे द्या ना गाडी बघून. हे बघा चेष्टा करू नका, आम्ही आता पारावर थांबतो बरं का. तिथे गाडी ठेवली असेल तिथून गाडी पटकन घेऊन या.
अ मला नाही माहित तुमची गाडी आणि फेडी काय असेल ते गोडी नाही तिकडे बघा, नाही तर काही करा.
असं का? मग ते यायला आहे ना याच्यावर ह्योच मुख्य आरोपी एकटाच, तो नाव सुटलं नको बघू गाडी आणि चला deputy.
हो म्हणजे
अय कमून त्याला सदा भाऊ काटून देतो.
गाडी त्यांची ते बघते ना मग.
अरे तुम्ही तुम्ही चेष्टा केली गाडी त्यांची आडवा कोण बोलत होतो, आडवा कोण कुठं होतो? सदा भाऊ तुम्ही तुम्ही काय
या काळ्याला आहे ना एकदा जाऊ द्या सोनकिडा राईस खायला. हे आहे ना गावातलं आहे ना गावातले वाघ आहेत ना तिथं मांजर होते बारीक.
उगाच सशेमेरा लावून नका घेऊ पोलिसांच्या मागं. पटक्यात गाडी बघा, आम्ही पारोवर थांबलेलो बरं का.
बघा का नाही का मग गाडी तू नेतून परत म्हणतो
हा पंधरा वीस मिनिटात तिथं पारोवर या, तिथं लय वेळा थांबू नका, पटकन या.
हा
अहो मी तुमच्या आख्या गावात बघितली राव.
कान तू गाडी
सदा भाऊ चला. अरे आणा लवकर.
अरे काय दात खातोय म्हातार
गप गरम होऊ नका म्हणजे गाडी गेली माही चोरीला.
तुला म्हणलं होतं मी ऐकत नाही तू, चेष्टा करू नको म्हणून.
काय?
सदा ती सदा लय डेंजर आहे.
हा करायच्या टायमाला रे मला कर कर लाल गाजरिया
आता चल गाडी बघू लाग.
ती काय बाजारातली गाडी आहे काय शंभर दोनशे रुपयाची? अहो हलक्यातला हलका मॉडेल ती सात हजारला जात आहे deputy. सहा महिने नाही झाले गाडी आणलेली.
हो सदा भाऊ मज भारी गाडी आहे तुमची. बघा आले पोरं. ए कुठे रे गाडी?
लय सापडले आम्ही, गाडीच नाही भेटली. श्याम्या सांग.
गाडी नाही भेटली म्हणून
हा रुपये ठोकळा आहे कस काय सापडन दिसायच नाही, मातीत बुजला असेल.
येड्यावानी करू नका, तो पोलिसाला फोन लावतो सदा भाऊ आता.
deputy अहो लय पाहिलं आम्ही, कुठंच नाही गाडी.
तुम्हाला कोण सांगत तरी चेष्टा करायचं आणि तुम्हाला काय काय भेटतं चेष्टा करून?
मी
यो यो श्याम्याची शकल गप बस माझा
मी याला म्हणलो गप्प बस, मी तुला म्हणलो होतो सदा भाऊची गाडी, तू चेष्टा करू नको म्हणून, तू ऐकलं नाहीस माझं.
गप. श्याम्या सगळे तुझ्याच आयडिया असतात गोरट्याल्या.
हा, हे आहे ना ही हे भोऱ्या थोबडाव जाऊ नका.
हे मात्र हा हे हे ना ह्यो ह्यो करतो.
याच आहे ना ह्यो दिसतोय गोरा पण आतून पुरा काळा आहे.
त्या झाल्या तू बी आता त्या चेष्टात सामील होता, त्याच्यामुळे आता दोघांनी सोय लावा. नाही तर आता सदा भाऊ फोन करत होते पोलीस स्टेशनला, ते म्हणले दोन संशयित सापडले, माझी बी गाडी गेली आणि मागच्या तुमच्या गाड्या बी सापडत्या.
नाही मी परत लावितो फोन, लावायला भ्यावेत काय मला गवळी दादांना फोन लावितो, रेल्वे पोलीस स्टेशन
हो नाका ना साधा भाऊ.
फोन नका लावू, आपल्या गावातले लोक इथं थांबादारची तुम्ही ते करते काहीतरी सोय, करते काहीतरी सोय.
कंप्लीट करीतो. यांना मग समजन रेल्वेची केस कशी असती, जा सोलापूरला आणि जा सांगलीला.
अरे दादा श्याम्या चाष्टा नको करू, असली तर गाडी दे. तुला सांग का इकडे पोलीस लोक काय करतात माहिती का, हे तर गुन्हा घेतीलच पण परत चार पाच गाड्या तुमच्या नावावर लावतील. भय बाजूला काय लय सांगत नाही तो सांगत तुला, तुला सांगून उपयोग नाही, साऱ्या गावात करशील.
नाही नाही,
तू आहे ना तू शान आहे त्याच्यापेक्षा, त्याच्यामुळं ठेवली असली कुठं तर आणून दे, उग हे करू नका नंतर. हा
सदा भाऊ ऐका ना, खरंच चुकले आमचं, पण
हा
अरे चुक चुकलं म्हणजे काय, तू इरजान सांडवलं काय माझ्या घरी नेत असताना दुसरी कोण घेऊन जायचंय वाटीभर, पैशाचं काम आहे, गाडी आहे ती, चुकलं म्हणजे.
माझ्या गाडीची चेष्टा करायची, सदा भाऊच्या गाडीची कशाला चेष्टा केली तुम्ही?
मी म्हणलो होतो याला, हिने ऐकलं नाही ना.
हा
गपच साधा भाऊ, श्याम्या कुणच भरून घ्या, मी नाही देणार भरून, माझ्याकडे पैसे नाही.
तुम्ही दोघं बी आहे, दोघांचे नाव पोलीस स्टेशनला देतो असतो मी. आणि ही चोरांची टोळी अट्टल, आणखीन पाच पंचवीस गाड्यांच्या केसेस यांच्या नावावर टाका.
घ्या
आहे थोड्या थोड्या प्रॉपर्टीना गावठाणातली जागा सुद्धा यांना विकायला लावू आपण.
हा घ्या आता. हा तुला दाढीला सगळे पैसे भेटायचे नाहीत गावातली जर जागा गेली तर. आता एक काम करा तुम्ही, गाडी जोपर्यंत सापडत नाही ना तोपर्यंत एक पन्नास एक हजाराचा आहे सदा भाऊ ठेवा, गाडी सापडल्यावर घेऊन हा मग मग
काय पन्नास हजार?
हॅलो, हा साहेब नमस्कार. हा अहो वतनदार बोलतोय. हा सदाभाऊ, सदाभाऊ ती काय आलंय, गाडी आहे ना, गाडी चोरली गेली माझी. दोन संशय इथे, एक आहे ना बोऱ्या म्हणून आहे, पण त्याचं नाव रेकॉर्डला शामराव आहे, आणि दुसरा आहे ना हाय रंगाने काळा आहे, दाढी बिडी आहे, जालिंदर नाव आहे. नाव भारी त्यांचे, शामराव जालिंदर. मी पूर्ण नाव सांगतो, त्यांचे आधार कार्डच जमा करीतो साहेब तुमच्याकडे. हा नाही बघतो आजच्या दिवस बघतो, काही झालं तर, नाही तर उद्या तुमच्याकडे मी अधिकृत ये बघतो काय. अ गवळी साहेब हा नाव लिहून घ्या, जालिंदर घाटविसावे आणि शामराव केदार, दोघांचे बी जपत्याच. हा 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 चालेल, ठेवू का?
कशाला फोन लावायचा सदा भाऊ,
काय करायचे फोन करायची पोलिसाला?
हा
गावातले लोक आहेत बघ त्यांना. आता आहे ना उद्या सकाळच्या पारी दादा हो जर गाडी नाही भेटली ना, आणि ते गवळी साहेब आलेला लय डेंजर रे, असा कुत्र्यावानी रेट येतोय तुमचे ना, तुमचे कमर सुजून आहे ना असे उशावानी करीन.
नको नको, त्या दिवशी लय मारलं होतं त्या गवळी साहेबांनी, मला सुचलं होतं सगळं.
हा स्टेशनला असते ते.
मग जर चाष्टा केली असली ना तर पटकन आणून द्या जा.
अहो नाही, खरंच नाही ना, तिथं गाडी जी ठेवली होती तिथं काय
आता चेष्टा केली ना, हा आता त्याची भरपाई करायची.
हे बाबा काही काम कर, गाडी सापडू सर काय देतो ऐक त्यांचा ऐवज ठेव.
काय
पैसे द्या. ऐवज काय यांचं काय ऐवज ठेवते यांच्या टोप्यान पायजामे घेता का?
हा पैसेच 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 ठेवा साधा भाऊ, द्या भाऊ पन्नास पन्नास आपले पंचवीस पंचवीस हजार रुपये द्या.
हा
आता आमच्याकडे कुठं पैसे आहेत का? खिशात फाटके, आम्ही कुठून तरी पाहावं लागेल आता.
काय बा खिशात फाटके आहेत ना, तर मग हे विचार आधी यायला पाहिजे होता. पंचवीस लाखाची एक लाख पंचवीस लाखाची गाडी चोरताना तुम्हाला लपिताना तुम्हाला हे नाही लाज नाही वाटली काय चेष्टा करताना?
deputy तुम्ही मला उसने पैसे द्या पंचवीस हजार रुपये, मी लगेच देऊन टाकतो.
नाही मग मला द्या, मला द्या deputy तुम्ही.
गप पैसे आम्ही मला देतात ना ते पंचवीस हजार.
तुला किती तुला किती पाहिजेत? धर चल पंचवीस नाही पन्नास देतो.
हा द्या.
होय बाजूला deputy मला पैसे द्या, मी दारातच घेऊन येतोय आणि तू जत्राला मला पैसे मागवतो.
हा
पंचवीस हजार रुपये किती असतील का माया? आणि तुला कशामुळे देऊ पंचवीस हजार रुपये मी?
मी पाहतो कोणाकडे तरी भागे.
गाडी चोरी गेली म्हणून.
जा कोणा कोणतरी गावातून घेऊन ये. पण तो गेला बघायला. लय पक्की येत रे हे.
पंचवीस. हा
आणि तो बरी माया मागे झंझट लावली भाऊ, नसतो आलो तो तुमचं सगळं बरं आला असतं.
अहो deputy, मी म्हणलो त्यांना चेष्टा करा, तुम्ही लाडून ठेवलेले आहेत. तुम्हाला त्यांना वाटत, तुम्हाला वाटत हे दोघ जण दोनशे मतं फिरवते, दारूला दीडशे दी, चाकण्याला पन्नास दी, जे लाडून ठेवलेले आहेत.
आबा बसले होले निवांत.
हा हा एकदम निवांत बसलो. जेवण वगैरे झालं सगळं, मग बसलो.
हा ऐका ना आबा, मला तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय जेवला का तू?
मी जेवलोय.
हा
ते आपले साधा भाऊ नाहीत का, श्यामे आणि मी ना त्यांची चाष्टा करायला गेलो.
हा हम्म.
त्यांची चाष्टा केली पण ती गाडी लपली होती आम्ही नाही का, ती गाडीच गेली चोरीला.
म्हणजे गाडी लपवण्याची चेष्टा केली तुम्ही?
हा ती गेली चोरीला, कोणतरी चोरी झाली. आणि साधा भाऊ श्या आपले deputy नाहीत का, ते म्हणले आम्हाला बाकीचं माहित नाही, आमची गाडी भरून दिली पाहिजे तर तुम्ही दिली पाहिजे म्हणजे दिलीच पाहिजे भरून.
हा मग बरोबर आहे त्यांचं.
मग मी तुमच्याकडे याच्यासाठी आलतो, मला उसने वीस हजार रुपये द्या ना.
हा हे काय काय आमचं रे तुझं उसने द्या आणि उसने द्या, त्यो बी तुला काय श्याम्याचा गुण लागला काय?
अहो साधा भाऊ म्हणले जर तुम्ही माझी गाडी भरून नाही दिली तुम्हाला ना पोलीस ठाण्यात नेऊन निबर निपसायला लावी तू.
हम्म त्यो लावीन भाऊ, ते साधा भाऊ आहे, एक ध्यानात घे. पैसे साधा भाऊला द्यायचे ना, मी त्यालाच देईन.
हा द्या ना मग.
चल चल साधा भाऊंलाच देतो मी.
हा चालतंय.
सदा भाऊ मला येऊ द्या जेवून, तुमची ये ना गाडी तोपर्यंत आण त्यांना पोरं गाडी.
हा जेवून येऊ दे deputy, माई भूक गेली आणि तुम्हाला भूक लागली. अहो माया पोटात नुसती उल घालू होती, ही बघा नख तुटलं, त्याच्याकडे बघून गाडी ध्यान झालं, चिक मारताना तुटलं होतं आणि तुम्हाला भुका लागल्या. सकाळी सकाळी खाल्लं ना तुम्ही दोन दोन प्लेटा खाता ना गावरान तूप टाकून.
बाबा मला फुटून आबो द्या आले, मी तुमच्या बरोबर आलो नसतो आलो ना मी आपल्या घरी झोपलो असतो तर बरं झालं असतं. लई टिटीट टिटीट वाजून मला बाहेर बोलून घेतलं आणि चल रानात चल रानात.
अहो ती गाडी काय शेजारच्या गावातल्या लोकांनी चोरली का? तुमचे दावे उजव्यांनी चोरली ना, त्यांना डोक्यावर तुम्ही घेतलंय. एकदा पाय खाली दाबा, दुसऱ्याच्या आहे ना गाडीकडे बघायच नाहीत.
अरे ते काय माझ्या भावकीतले आहेत का काय घरचे ते तुम्ही सदा भाऊ मला काय मला काय हे करता जाऊ तुम्ही हा?
अहो भावकी लय चांगली तुमची, तुमच्या भावकीच काय गाडी, भावकी लय चांगली आहे. तुम्ही न ते दोघांनी सगळं गाव आहे ना नासवले. भावकीला काय घेऊ मधी, भावकीला सोनेवणी आहे.
दर बारीला त्या दोघांनी काय केलं का मायापाशी कसं काय येतो तुम्ही? मी सांगतो काय का मी गुरु आहे त्यांचा.
नाही ना, गावा गावान्यांची भावकी बाकीचे गावाने मला माहित नाही का माझं त्यांचं लय चांगलं आहे. तुम्ही आहे ना, तुम्हीच ना असा डाव घालितात का त्यांना तुम्ही सांगितलंय मी येतो डेपो सदाभाऊला घेऊन आणि गाडी लंपास करा.
बापरे, याला म्हणते याला म्हणते याला म्हणते आमच्या बरोबर चला उपकारी, कारण परत उपकार मागून आता काय बोलावं आता लोक प्रेक्षकासमोर मला बोलताय ना.
बघा पोलिसाचा फोन येतोय, कटकरी हा कटकरीता नाही बोलत, मला राहत नाही.
नका काही बोलू, थांबा येऊ राहिले ते कट करा. अर्धा अर्धा तास झालाय, जाऊ दे राव मला काय लायचं, मला जेवून येऊ दे दोन तुकडे खाऊन.
मग मग लावू का फोन?
अहो मंडळी जर जेवायला नाही गेलं टायमावर लय कवळं ते राव.
अहो तुमची मंडळी खवळण, माई मंडळी लाकूड घेऊन राहीन, गाडी कुठे म्हणेन बघा.
बरं तुला याच्या बरोबर तो यांच्या बरोबर राहायची बारी लय गावात हिंडतो deputy.
हा
आईला अण्णा दिसणार राव कुठं कुठं पाहावं आता. सदा भाऊनी जर पोलीस कंप्लीट केली ना तर ते पोलीस लय हानीन भाऊ. मला वाटतंय ना deputy लाच म्हणावं मग एखादा वावर घ्या भाऊ तुम्ही, तर ते पैसे द्या तात्पुरते गाण. माहिती का
तुम्ही काढा नका मला जाऊ द्या ना, दोन मिनिटात येते ना ती. मला जेवण या दोन घास खाऊन येऊ देऊ मला.
deputy deputy अजिबात माझी गाडी होत हलायचं नाही, आणि तुम्ही जर हल्ले तर या घटनेत तुम्ही सह आरोपी होत असतात.
आला का भाऊ डबा तरी घेऊन यायचा, येत जाऊन दे रे आम्हाला. पुढे आणले पैसे? पैसे आणले का?
पैसे नाही ना भेटले.
मग तोंड घेऊन काय गेलता? कुठे गेलता? गावात मिरवायला गेलता काय?
एक काम करा ना deputy, तुम्हीच द्या ना मला उसने पैसे.
काय
मी तुम्हाला गाडी सापडूच तर प्रश्न आहे ना, गाडी सापडल ना.
गाडी सापडूस तर पन्नास, आणि जर गाडी सापडली नाही तर शोरूमची किंमत वसूल होत असती, नाहीतर पोलीस स्टेशनला केस जात असती.
तो जर दाढी अजून थोडी मोठी असते अशी धरली असती आणि उपटी असती आणि तो दोन टोले टाकले असते.
ये ये
मला उसते त्या पैसे म्हणजे
एक काम करा, ये ना मग अंगठी घाण टाका तुमच्याकडे, पण त्यांना पैसे द्या.
अय डाक
जरा
ही सोन्याची आहे का अंगठी?
ती घासून घ्या ती ती हा deputy कडेच राहू दे, मला तुझ्यावर भरोसा नाही.
घाण नाही ठेवीत, तुला मदत करतोय मी, घाण ठेवणारा सावकार नाहीये बरं का. फक्त माझे पैसे परत यावा म्हणून तुझी अंगठी ठेवतोय. खरी आहे का नाही तर मला आहे ना या अंगठी करता बरं सोनार गाठावा लागलेला. खरी का कोटी कुठे गेली हरायची? किती पाहिजेत भाऊ? किती देऊ?
काय त्याचे द्या त्यांना.
बरं मी पंचवीस देतो. आणि जायला कुठे
तू गेलाय ना कुठेतरी पाहायला, ते आला.
कुठे गेला पाहायला? आला आला.
आबा देऊन टाका पंचवीस हजार रुपये त्यांना लगेच आता.
हा
पंचवीस
हा
माझ्याकडे कुठं पाहिजे?
आता तर ते म्हणले तुम्ही मी पंचवीस हजार रुपये देतो, चल सदा भाऊला.
अरे पण तुला देऊ कस काय, तुझ्याकडे आहे काय घ्यायला म्हणून याला पैसे देऊ मी?
अहो बायको गेलेली परत येईना आणि पैसे त्याचे तुमच्याकडे आलेले परत येत असले तर देऊन टाका आणि माझा गळा मोकळा करा.
हा अहो ते श्यामेची सवय लागली, ह्यो बी माझ्या बोखंडी बसायला लागला, द्या पैसे द्या पैसे. काय झालं की यांना दोघांना पैसे कुठून देऊ मी आता?
आबा
यांनी सांभाळावं मला का मी सांभाळावं यांना?
त्यांनी तुम्हाला सांभाळायला पाहिजे, पण तुम्हाला ते इकून येते ना बा, यांच्या नादी लागू नका.
मग अरे नाही रे बाबा, मी काय पैसे देत नसतो.
नाही नाही हे
हो द्या ना त्यांना, द्या ना पैसे आबा. आता तुम्ही मग नाही म्हणले का मला जण म्हणून.
मी तर सुटलो भाऊ याच्यात.
लागला लागला बरोबर सारखं लागला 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 बरोबर ये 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 करून नालाय काय चोर तरी कळायला नाही तुला? लाव रे तू फोन, लाव लाव तुम्ही फोन.
अ deputy एवढा लागत होता, यो यो लाल हात आम्ही बघितलं माझ्याकडे नको हात करू परत.
सोंग घेतेत बरं काय
मी दिले भाऊ माझे पैसे, मी मिटलं मग तुपलं तू बघ आता.
हा मिटलं कस काय मिटन?
त्याने पंचवीस हजार
यांनी कस काय दिले पैसे?
द्या ना हे
यांनी कस काय दिले पैसे?
पंचवीस हजार रुपये ना deputy देते.
पंचवीस हजार मी देतोय, माझ्याकडे गाठ गाठ ठेवली. हा
घाण ठेवली का?
हा हा
तुम्ही द्या त्याचे पैसे.
कस काय देऊ मी पैसे सांगा?
अय अहो देता का नाही आबा का फोन लावू?
याच्याकडे काय?
तुमच्या झकझकीत आहे ना माई गाडी आणखीन लांब लांब गेली असेल.
हे बघ साधा, कोण बिन काही लावू नको, गाडी भोसरात ठेवलेली
<laughs> सदा
हा
कोणी ठेवली?
भाऊची गाडी आहे.
कोणी ठेवली?
मीच ठेवली, मीच ठेवली.
सदा भाऊ,
हा
आता हे साऱ्या दुनियेची चेष्टा करते हा, आणि हे सगळे चेष्टा करते. माझी बी गाडी लपून ठेवली होती म्हणून मी ठेवून दिली गाडी लपून.
काय आबा अख्खं राजकारण घडलं या माणसाने दोन तासापासून मला इथं बसून ठेवलंय बेगर तुकड्याचं, आणि तुम्ही खुशाल रमत गमत आले. आम्हाला फोन करून तरी सांगायचं ना.
अहो दोन प्लेटा रवा कुठे गेला?
सदा
हा
हा आणि एक ध्यानात घ्या, चेष्टा
भाऊ ऐका एक गोष्ट ध्यानात ठेवा, आता तुमची गाडी ना आबाकून घ्या, नाही तर तुम्ही तुमचं तिकडे जाळ करा. मला नाही थांबायचं.
जाऊ दे जाऊ दे, याला याला बरं झालं अद्दल घडली. पण तुम्ही ना आमचे बी इंडिकेटर लावले ते म्हणलं बाबा आता पोलीस स्टेशनला जावं लागतं काय, आणि हे तर काय ऐका ना.
पण आबा पटत का तुम्हाला ह्या वयात तुम्ही खुशाल चेष्टा केली? हा
नाही नाही तुम्ही चेष्टा करा, आबानी केलेली पटत नाही.
का तुम्ही लोकांची चेष्टा कराल का? हा
आबाची गाडी माग
माझी गाडी नेली होती
दिली ना, दिली ना
नेली होती
आणि
तुम्हाला. आता यांची बी आम्ही तिथे गेलतो पाहायला नव्हती म्हणून एवढा राडा झाला deputy, यांना कळायला पाहिजे राव.
अरे लोकांना रडकुंडी लावायला बरं वाटतं, आणि आता स्वतःवर आल्यावर होय सदा.
तुला एक मोला सल्ला देऊ का? चाष्टा करूच नाही बाबा, चाष्टाला का अवघड एखाद्या बरं लय अवघड. आता जर ही परळी आबांनी नसते नेली, दुसऱ्यांना नेल्याची कशी परळी होती दीड लाखाला, पोलीस स्टेशनला चौबी गेली असती, मारले बी असते आणि गावात बदनामी झाली असती पाहुण्या रावळ्यापर्यंत. गावातल्या पाहुण्या रावळ्या तू जायचं म्हणलं गाडीला लपून ठेवल्या असत्या.
नाही. याला आहे ना एकदा सोनकिडा राईस खायला पाठवायलाच पाहिजे होतं.
नाही नाही करायचेच करायचे.
ही आहे ना ऑटोमॅटिक एकदम प्लेन होऊन जात, आतमधून बाहेर आला ना एकदम अनिल कपूर होऊन येतो.
सदा भाऊ चुकलं राव, माफ करा. इथून पुढे कानाला खडा लावतो, पण गावात तुमचीच काय कोणाची चेष्टा करणार नाही भाऊ.
हा ना हा
एवढी द्या ना.
बघितलं का?
हा, श्याम्या आहे त्यो, त्याचं लक्ष मध्ये पक्क.
बघितलं का कसे पक्के तर? धरा अंगठी घालून घालून देतो बरं का अंगठी, नाही तर आमच्यावर आळी यायची.
हा हो, नीट घाल, परत हरवायची आणि म्हणायचा दिली नाही.
अंगठी घेतली म्हणून. चल निघा निघा निघा
माग बी अंगठीचं असंच केलं त्यांनी.
निघा निघा.
लय पक्का आहे बघा ना,
बघा.
दिली दिली फुट फुट आली तुमची.
हा,
लय पक्के आहेत आबा, तुम्ही बरोबर चाष्टा केली, पण अवघड झालं गड्या.
लय पक्का आहे लगेच असा.
इथून पुढे येत ना आता कोणाचं हे करणार नाहीत ते.
पण माझा बी जीव आहे ना भांड्यात पडला. बिगर जेवल्याचं पोट भरल्यासारखं वाटलं. अहो मंडळीने आत येऊनच ते दिलं.
चला पाटील, तुमच्या संघ आता परत नाही जाऊ द्या आम्हाला, उप उपाशी मारलं.
जा जा जा, वहिनीला सांगा अजून चांगलं गरम करून खाऊ घालायला.
हा.